नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये सम्राट अशोक चाळ या ठिकाणी आपण आहोत. विकासाचा अजेंडा माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेलाच आहे. आज आपल्यासोबत या ठिकाणी विभागातील नागरिक देखील आहेत.
या ठिकाणी गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून आपल्या सर्व रहिवासी झोपडीधारकांना मी सांगू इच्छितो, या ठिकाणी आपण जवळजवळ 1988 पासून या गलिच्छ वस्तीमध्ये राहत होतो, परंतु MMRDA आणि SRA यांच्या माध्यमातून आणि परमेश्वर कदम साहेब यांच्या प्रयत्नांनी या ठिकाणी एक चांगला प्रकल्प उभा राहत आहे. त्या ठिकाणी या प्रकल्पामध्ये आपण सर्व झोपडीधारकांनी जास्तीत जास्त म्हणजे 100% सहभाग घेऊन आपल्या नगराचा कसा विकास होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि जे कुणी काही अफवा वगैरे असतील त्या सर्व दूर करून प्रत्येक झोपडीधारकानं विचारपूर्वक आपलं ॲग्रीमेंट या ठिकाणी गणेश मंदिरामध्ये सुरू आहेत, तर आपण सर्वांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त ॲग्रीमेंट रोज या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. MMRDAचे अधिकारी, आपल्या इथले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले असतील. सोयीनुसार वेळेनुसार सायंकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत किंवा दिवसा ज्यांना जमत असेल त्यांनी या ठिकाणी गणेश मंदिरामध्ये येऊन ॲग्रीमेंट करायचे आहेत आणि आपला जास्तीत जास्त लोकांचा सहभाग नोंदवून आपली सोसायटी कशा पद्धतीनं उच्च आणि चांगल्या प्रतीची होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन, SRA, MMRDA, त्याचबरोबर परमेश्वर कदम साहेब, येथील सर्व रहिवासी आपल्या सोबत आहेत.
गणपती बाप्पा. सर्वप्रथम ज्या मंदिरामध्ये आपण बसलेलो आहोत त्या श्री गणराया चरणी वंदन करतो आणि या ठिकाणी उपस्थित या मंडळाचे अध्यक्ष फडतरे साहेब, फेडरेशनचे अध्यक्ष शार्दूल साहेब, पवार साहेब, गवळी साहेब, मधुभाऊ कदम साहेब आणि मंडळाचे उपस्थित सर्व पदाधिकारी, कोणा एकाचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते, आपण सर्वजण त्या झोपडपट्टीमध्ये आपण सर्व एक समान आहोत. मग परमेश्वर कदम असला तरी, फडतरे साहेब असला तरी, मोहिते साहेब असले तरी, आपण सर्वजण एक समान आहोत. आपण सगळेजण मिळून काम करतो त्यावेळेस कामं होतात.
आता हा जो प्रकल्प शिंदे साहेबांनी आपल्याला दिला आहे, मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिला आणि आपलं काम चालू झालं, हेच मी मागच्या डिसेंबर पासून सांगत होतो, पण लोकांचा विश्वासच बसत नव्हता. कारण लोकांना वाटत होतं की त्याला मी 20-20 वर्ष बघतोय, अग्रीमेंट केले, बिल्डर आले, बिल्डर गेले आणि तरी सुद्धा काय काम नाही झालं. मग हे कदम, परमेश्वर कदम असं का बोलतोय किंवा का बोलतो, काम करतोय, MMRDA राबवणार आहे, MMRDA राबवणार आहे, सांगत होतो. तर बऱ्याच लोकांचा विश्वासच बसत नव्हता. एक 10-5% लोक होते ज्यांना माहित होतं की परमेश्वर पाठी लागला की ते पूर्ण झाल्याशिवाय गप्प बसत नाही. ते लोक विश्वास ठेवून माझ्याबरोबर चालत होते. माझी सवय अशी आहे पहिल्यापासून, एखादं काम हाती घेतलं तर ते पूर्ण झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, ते पूर्ण करायचं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही माणसाला दुखवायचं नाही, तो विरोधातला असू दे, बरोबरचा असू दे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं. त्यामुळे काम 100% यशस्वी होतं. आपल्या झोपडपट्टीमध्ये काम न होण्याचं कारण सर्वात पहिले एक तर आपली झोपडपट्टी खूप मोठी आवाढव्य आहे, तेवढे पैसे कुठल्याच बिल्डरकडे नाही. आणि त्यामुळे आपण बघितलं असेल, आमचा ओम साई गणेशचा प्रकल्प जो मी चालू केला तो करायचा होता 20 महिन्यामध्ये, अग्रीमेंट बिल्डरने केलं होतं 20 महिन्याचं, पण ते 20 वर्ष झाले तरी अजून पण आमचे 112 स्ट्रक्चर आम्हाला मिळायचे, 87 आमचे झोपडीधारकांचे आणि आमचे जे काही समाज कल्याण केंद्र, बालवाडी, व्यायामशाळा, वाचनालय असे जे काय आहेत ऑफिस वगैरे कार्यालय, असे बाकीचे 28 असे 112 स्ट्रक्चर आम्हाला अजून बिल्डरने 20 वर्ष झाले तरी दिले नाही. त्याचं कारण असं की आमचा प्रकल्प 380 करोडचा आहे, पण 380 करोड टाकताना बिल्डरने फक्त 50 करोड टाकले, 100 करोड लोन काढलं, मग माल विकला गेला तसा तसा त्याने करत गेला, पण त्याचा तो बांधलेली बिल्डिंग विकायलाच तयार नव्हती आणि विकली नाही. बिल्डरचं काम काय, एक बिल्डिंग बांधली, एक आपल्याला दिली, एक बांधली, विकली तर पुढची बिल्डिंग बांधली, नाही तर कामच होत. तो एक बिल्डिंग 1000 घरांची बांधायला 20 वर्ष झाली तरी काम होत नाही, तर आपला तर हा 16,500 घरांचा प्रकल्प आहे. असं जर बघितलं, 1000 घराला 20 वर्ष तरी अपूर्ण, तर 16,000 घरांना 320 वर्ष लागतात. त्यामुळे हे प्रकल्प होण्याचं हे एक मुख्य कारण होतं. दुसरं एक कारण आणखी असं आहे की आपल्या झोपडपट्टीमध्ये छोटे मोठे नेते भरपूर आहेत. जर एखादा माणूस एक काम करत असेल तर दुसरे त्याच्या विरोधातच जाणार, तो म्हणणार हे करायचंच नाही, करायचंच नाही. त्याला हे कळत नाही की बाबा चला एखादं चुकीचं काम असेल त्याला विरोध करणं सहज शक्य आहे, करायला पण पाहिजे. पण आपला विरोधक जरी एखादं चांगलं काम करत असेल आणि त्याच्यामध्ये हजारो लोकांचं भलं होत असेल तर त्याच्यामध्ये स्वतःचं घर पात्र करून घेतात ते लोक, स्वतःच्या घराचे बायोमेट्रिक करतात, पुरावे पण जमा करतात, भावाच्या पण घराचे पुरावे जमा करतात, मित्राच्या पण घराचे पुरावे करतात.
आणि लोकांना सांगतात, नाही नाही, करू नका, पुरावे जमा करू नका, अग्रीमेंट करू नका, हे करू नका. अहो, जर अग्रीमेंटच नाही केलं, पुरावे जमा नाही केलं तर पात्रच होणार नाही. अग्रीमेंटच नाही केलं तर प्रोजेक्ट कसा होईल? प्रकल्पात जर झोपडीधारकाने अग्रीमेंट नाही केलं तर एसआरए प्रकल्प होईल का? होऊ शकतो का? मग सुरुवातच असते अग्रीमेंटची. आता आपला GR आला, सर्व झालं. आता आपलं काम आहे आपण फटाफट अग्रीमेंट करायचं, अग्रीमेंटमध्ये लिहून द्यायचं की आम्हाला ट्रान्झिट कॅम्प पाहिजे की भाडं पाहिजे. ज्यांना भाडं पाहिजे त्यांना भाडं मिळेल, ज्यांना ट्रान्झिट पाहिजे त्यांना ट्रान्झिट मिळणार. आणि संपूर्ण 100% घरं पात्र करणार. ज्याचं घर अनिर्णित राहणार आहे त्याचं घर आपण पात्र केल्याशिवाय काढणार पण नाही.
माझं नाव चंद्रभागा रेणुभाऊ गाडे. मी इथे जवळजवळ 85च्या आधीपासून राहते झोपडपट्टीमध्ये. सगळे मला 83 पासूनचे माझ्याकडे ग्रुप आहेत आणि हा प्रत्येक वेळेस मी मिटिंगीला हजर असते आणि त्या मिटिंगीतून मी जे घेते ना ते मला पटतं, कारण आतापर्यंत आम्ही या घाणीमध्ये दिवस काढलेले आहेत. तर आता आम्हाला असं वाटतं कुठल्या तरी आणि स्वरूपाने ते होऊ द्या आणि सगळे घाण निघून जाऊ द्या, मुलं बाळं सुखी होऊ द्या, असं मला नेहमीच वाटत असतं. हा SRAचा जो प्रोजेक्ट आहे ना तो मला मान्य आहे आणि मी मनापासून त्यांना सहकार्य करायला तयार आहे. आमच्या गल्लीत पण सगळ्यांना मी सांगत असते की आपण पेपर देऊया, आपण याच्यातून आपली सुधारणा होईल तर अगदीच चांगलं आहे, कारण एवढ्या वर्षापासून आम्ही रखडलेलो आहोत. प्रत्येक बिल्डरला दिलेले आहेत पेपर, पण ते काही काम झालेले नाही सक्सेस. आता परमेश्वर कदम जर आपल्यासाठी मदतीसाठी धावून येतात तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या संगती उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असं माझं मत आहे. सगळ्यांचं म्हणजे आमच्या गल्लीतल्या लोकांचं सगळ्यांचं तेच मत असेल.
मी नंदा पाटील आहे. हे आम्हाला मान्य आहे. आम्ही परमेश्वर कदम सारे स्कीम राबवतात ते आम्हाला मान्य आहे. आम्ही सर्व कदम साहेबांच्या पाठीशी आहे.
मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या प्रकल्पासंदर्भात आज या ठिकाणी आपण विभागात आहोत. काय सांगाल, कशा प्रकारचा प्रकल्प आहे आणि आपल्याला तो मान्य आहे का?
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय राऊत. या ठिकाणी मी 20 वर्ष राहतो, रमाबाई आंबेडकर नगर, सम्राट अशोक चाळ. आपले गणेश मित्र मंडळ हे आपल्या सोसायटीचे नाव आहे, गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. या ठिकाणी परमेश्वर कदम साहेब यांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी MMRD व SRA यांच्यामार्फत एकनाथ साहेब शिंदे याकडून हा प्रकल्प मंजूर करण्यात आलेला आहे आणि या प्रकल्पाला आम्ही या रहिवाशांची पूर्ण पाठिंबा आहे, कारण गेली 20 वर्षे या दलदलीमध्ये आम्ही राहतोय. आता इथून पुढे MMRDच्या माध्यमातून हा प्रकल्प मोठ्या प्रमाणात साजरा, हे मोठा प्रकल्प आहे हा 16,000 झोपड्यांचा. तर हा प्रकल्प पूर्ण होऊन आम्ही बिल्डिंगमध्ये राहायला जाऊ हे कुठेतरी आपल्या मनाला आनंद वाटतो.
MMRD आणि SRA मार्फत 3300 स्क्वेअर फूटचा एरिया, कार्पेट एरिया देण्यात येत आहे व या ठिकाणी आज आम्ही गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी मार्फत त्या प्रकल्पाचे अग्रीमेंट बनवण्याचं कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे आणि ते 100% पूर्ण करून आम्ही MMRDला सुपूर्द करण्याचं ठरवलेलं आहे.
आपल्यापैकी किती जण पात्र झाले आहेत?
या ठिकाणी आज आमच्या चाळीमधील कमीत कमी 99% लोक पात्र झालेले आहेत. ठराविक 3-4 लोक असे राहिलेले आहेत की ज्यांचे बायोमेट्रिक झाले नाही, कायमस्वरूपी घर बंद आहे, त्या ठिकाणी असेच अपात्र आहेत, तर तेही पात्र करून घेण्याचा आमचा मानस आहे.
घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये सुप्रभात सह्याद्री गृहनिर्माण संस्था यांच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी स्थानिक माजी नगरसेवक व शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांनी या ठिकाणी भेट दिली. दादा, काय सांगाल, या घाटकोपरचा विकास, रमाबाई आंबेडकर नगरचा विकास होत आहे. आज आपण त्यांना या ठिकाणी बोलवलं, आपण काय सांगाल?
आम्हाला विकासाच्या माध्यमातून या रमाबाई कामराज आणि नालंदा नगर यांना देव पावलेला आहे. परमेश्वर कदम नावाप्रमाणे ते देव आहेत, परमेश्वर आहेत. कारण गेल्या आम्ही इथं 50-60 वर्षापासून राहतो. प्रत्येकानं आम्हाला विकासाचं गाजर दाखवलंच आहे, पण कुणीही आम्हाला विकास आमचा केला नाही. आमच्या ते नगरसेवक झाल्यापासून आमच्या गटराच्या समस्या असतील, लादीकरणाच्या समस्या असतील, बाथरूमच्या समस्या असतील, सगळ्या समस्या जातीनं पार पाडले त्यांनी आणि आम्हाला एक विकासाची गंगेकडे ते घेऊन चाललेले आहेत. परमेश्वर कदमासारखा माणूस या रमाबाईला लाभला, एक हिराच लाभलेला आहे, कोहिनूर हिरा आहे आणि त्या हिऱ्याचा उपयोग आमची जनता जरूर करेल आणि त्यांच्या पाठीशी हमेशा राहील.
कितीच तुम्हाला या ठिकाणी घर देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय?
300 स्क्वेअर फुटाचं आम्हाला घर देण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की 100% आम्हाला जे कदम साहेबांनी जो वादा केला आहे की 300 स्क्वेअर फुटाचं घर आम्हाला मिळणारच आणि आमच्या विभागामधला एकही झोपडीधारक अपात्र राहणार नाही, सगळ्यांना पात्र करून घेणार आणि 100% आम्हाला घर देणार, ही आम्हा सर्वांना रहिवाशांना खात्री आहे. म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे.